नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सात हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले पाच हजार पाचशे रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली सतरा हजार चारशे नग, कमीत कमी दर आले सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले आठशे रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली तेरा हजार पाचशे नग, कमीत कमी दर आलेत आठ रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली सहाशे नग, कमीत कमी दर आलेत पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली अठरा क्विंटल, कमीत कमी दर आलेत पाच हजार पासष्ट रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पाच हजार पाचशे रुपये, सरासरी दर आलेत पाच हजार तीनशे पंचेचाळीस रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली आठ क्विंटल, कमीत कमी दर आलेत नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत दहा हजार रुपये, सरासरी दर आलेत नऊ हजार पाचशे रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली वीस हजार एकशे अठरा नग, कमीत कमी दर आलेत पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आलेत एक हजार रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर जास्तीत जास्त दर आलेत सहा हजार रुपये, सरासरी दर आलेत पाच हजार पाचशे रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली वीस क्विंटल, कमीत कमी दर आलेत आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत दहा हजार रुपये, सरासरी दर आलेत नऊ हजार रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली एक हजार आठशे नग, कमीत कमी दर आलेत सात रुपये, जास्तीत जास्त दर आलेत आठ रुपये, सरासरी दर आलेत आठ रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली अडतीस हजार शंभर नग, कमीत कमी दर आलेत दहा रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पंधरा रुपये, सरासरी दर आलेत तेरा रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली दोनशे क्विंटल, कमीत कमी दर आलेत सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत अकरा हजार रुपये, सरासरी दर आलेत दहा हजार रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली सातशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आलेत एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आलेत एक हजार तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती वडगाव पेठ. आवक आलेली एक हजार नग, कमीत कमी दर आलेत आठ रुपये, जास्तीत जास्त दर आलेत बारा रुपये, सरासरी दर आलेत दहा रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली बारा क्विंटल, कमीत कमी दर आलेत सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत आठ हजार रुपये, सरासरी दर आलेत सात हजार पाचशे रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली नऊ क्विंटल, कमीत कमी दर आलेत आठ हजार सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आलेत आठ हजार पाचशे सत्तर रुपये, सरासरी दर आलेत आठ हजार तीनशे वीस रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली चार क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तेरा हजार रुपये, सरासरी दर आले आठ हजार तीनशे तेहतीस रुपये. धन्यवाद.